सुपाऱ्या झाल्यात काय?
काय झाले ते आता गाय आई.
सुपाऱ्या बघूया आपण. गुरं नाही ना येत इकडे?
पण आता बैल आला.
इकडे आतमध्ये
मग या बाजारात बाजार नाही ना.
हे मिरचीच्या आहेत ना ग ढाका? मिरची आणि काय
ही मिरची नाही ही.
हळूहळीचं आणि सुपाऱ्या आहेत.
तिथे गाई नेला दोन अरे येता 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 बघ.
कढीपत्ता. हा
हा हा कोणीच मागितला नाही.
हा.
हो हो हो, काठी
हम्म. हा वेदूचा भोका आहे. ये, वास आला त्याला मच्छीचा. त्याला मच्छी पाहिजे.
बसला नाही.
हे असं घराच्या पाठचं परसावण आहे आमचं.
हे बघ केली काय त्या खोका काढला असता तर मेला झाला असता.
होय, भाजी मस्त होती केलीच्या खोक्याची.
भाजी चांगली होती. हा.
केलीच्या खोक्याची भाजी मस्त होती.
काढ काढता संध्याकाळी.
हा.
काढ तू काढ लवकर.
काय काय पाहिजे तुला?
काढ नाही.
काय नाही.
हा.
ये इकडे धर.
दाबू दाबू बाई काढ.
मोबाईल आहे मोबाईल, बांगडा नाही.
दाबू काठीन काढ.
वास घेतोस तो. मोबाईल पाहिजे? घे. धर. नको, राहू दे. मोबाईल नको मग राहू दे.
दाबू काठी.
लिंब पिकली तिकडं नारळाची.
कुठे?
ठीक आहे.
काय?
लिंबा तर काय एक वरती पिकलाय.
कुठे?
आपली पण अशी काळी कोंबडी होती ना?
गोष्टी.
ही कोणाची? वेदूची कोंबडी आहे.
काय?
हाय बारकस आहे.
कुठे?
मग ही का नाही काढत कारली?
ही आता
कारले अजून आहेत.
कारली. कारली कारली आली.
इकडे चिकू आहे. आणि काय आहे ग चिकूच्या आतमध्ये काय लावलास? कसला कसली पानं?
पाना पाना. हलवाची.
अळूवडीची पानं आहेत. चिकू तर काय लागत नाही ती वरती वस्ता असल्यामुळे.
सागर लागतो. ना लागला असता वाजता सगळं तोडून काय एवढा चिकू एक लागला बाबा बारीक कारला.
वरती वस्ता आहे. साईडला फणस आहे ना, फणसाचं वस्ता आहे.
वाजता ना.
चिकू नाही लागत. आणि इकडे केलीचे झाडं लावलेत पण वांदर काय ठेवत नाही. वांदर घेऊन जातात. भरपूर केल्या पसवल्या होत्या.
बोलले तोडायला लागले.
मग
फक्त खातोस ना.
काढून नंतर.
टाकलाच मी काढून.
तिकडे एक असं लिंबाचं झाड आहे. आणि हे आहे चायपत्तीचं ना ग.
लावलं.
कढीपत्ता, सुपाऱ्या. सुपाऱ्याला ढेरी मस्त आली. हे मधले मोठे झाले.
ही मोठी मोठी आहे त्याला गुरांचे काय काय
गुरं ठेवत नाही.
गुरं खात.
ह्याला काय खायला नाही ना घालायला? ही काली कोंबडी कोणाची? वेदूची?
ही खाल्ली कोंबडी.
हा, तिची आईच आहे वाटते. त्याच्या आतमध्ये काय आहे ते आपण बघूया.
त्याच्यावर काढला आणि मग त्याला खडे आई दिला.
हा, हा वेल कसला आहे ग?
तर
हे झाड आहे टोमॅटोचं. आणि मध्ये काय आहे?
होतच नाही ग.
मस्त कलवडे होतील, मस्त पानं झाले.
आमचं होतं काल. ते आता चार तीन झाली.
तीन मोठे आहेत.
आता आडी लावली त्याच्यात तेवढी नाही.
चिकू एवढा ताकारलाय पण काय लागत नाही. इकडं पण चरी आहे काय?
दोन पण
हे असं पाठच्या साईडला असं पारसावंड आहे. हे बघा, इकडे आई भांडी घासते. आज ऊन नाही कसं काय?
पाऊस येतोय ना.
काल पाऊस पडला ना भरपूर. आता गवत काढायला सुरुवात केली ना आणि पाऊस कसा आता येतो काढ. हा होय, खालने आलो. होय,
अन्य आला
हा घेतलाय. मस्त झरा लागलाय. हा,
मातीत
पाणी 5 फूट आहे, 5 फूट. मग एवढं वरती पाणी आहे. दोन मशनी लावली नाहीत. हा, खालीच नाही होत. तर बसून बसून कंटाळलं.
बसून तर काय करते ठिकाणी.
मग ही गुरा कोणाची? वेदूची गाय. पाडा कोणाचा? हा हा बैल कोणाचा? येऊ काय खाली मागं करायला? हे बघ, हा वासरू आला बघ. पाडी आहे. पाडा वासला मजबूत आहे. दोन पाडा आहेत. शर्यतीला भारी आहे तो. कोणाचा आहे दादाची? तुमचा? बुद्धवाडीतला आहेत काय? दोन्ही पण काढला आहेत. जाता कुठे? कावनकर आलं खालनी शेपटत. कावनकर आलं.
काउनकर काउनकर गेलो होतो कुठं?
खाली बाजूला हट.
हा
तुझा मक्यातून नाही वाटत आलाय.
अहो, इकडे बघ कोणाचे तरी दोन काल आहेत बैल पाड हा बघ.
ये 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 ये. बकासूर नाही आलाय वाटतं.
बकासूर
ये. आमचा असं तर ये खाली.
तुमचा खागे असला की येईल.
खाग्या ना मग खाग्याला बांधलं.
तुमचाच आहे एक बैल. ये
ये बकासूर माझा आहे.
कुठला पाठचा की पुढचा?
वाटतं
बकासूर.
बकासूर आहे. ये ये.
आणि पाखऱ्या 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 कुठे आहे मग?
पाकड्या बांधलेला आहे, बघितलंच नाही म्हणून.
हा
हट.
पाखऱ्या आणि खाग्या आहे सुटका की बांधलेलाच आहे?
ना सगळ्या सुटका होता. मोठा तांबडा आणि पाकऱ्या बांधलेला आहे.
आणि आणि दुसरा कुठला आहे तो खा? आणि बटल्या.
हा बकासूर, हा बकासूर.
आणि बटल्या पण आहे ना?
होय तर बटल्या आणि पाकऱ्या.
हा बरोबर. आणि ह्याचं नाव काय ठेवलं या बबलीचा?
आता बकासूर.
नाही मांजराचा.
बांधला तर काय नाही.
काय ग?
आला एकदा.
आणि आमची एक केली आले तर खोका काढायचा आता संध्याकाळी आई भाजी बनवणार आहे. काढू ना? हा बघा.
संध्याकाळी काढीत
आणि एकच केली आली वाटतं. एकच आहे ना ग?
काय का काय किती हे बघ तोडायची आहे.
आणि बाकीचे आहेत ना पूर्ण भरपूर अशा तगारल्या आहेत, पसावल्या नाही आहेत.
तरी पाणी होती म्हणून हे नाही झाली. ही पण तोडायची, त्या पण चार पाच
आणि पसवल्या तरी काय वांदर काय ठेवत नाही गेली, खाऊन टाकतात.
घाण काळा टाकायला चालू
मग मी आलो होतो ना गेल्या टायमाला, गणपतीच्या टायमाला ना ग, गणपतीलाच आलो होतो ना, तेव्हा किती पसावल्या ते 4 पसावल्या होत्या.
होईल ते खायला मिळली खरेदी सगळ्या ठेवल्या सगळ्या दाबून.
मग कायच नाही, सगळ्या वांदराने खाल्ली.
एक तोडली मी, एक मोडली
त्यांना तर रानात काय नाही ना खायला.
बुरी रानात हे तिकडे तिकडे तोडली मी केली लोकांनी
मग येतात घराच्या इकडं.
पान म्हणून.
असं केलीचं पान केली का ठेवल्यात? कारण निवदासाठी पानं लागतात, त्यामुळे केली कसावी दुसऱ्यांकडे जाण्यापेक्षा. आपली असली हक्काची तर आपण कधी पण पान घेऊन जाऊ शकतो. आपल्यासाठी परत बाहेरचे कोण आले तर त्यांच्यासाठी पण आपल्याला <coughs> आपल्याकडे असल्यावर आपण देऊ शकतो त्यांना. तर अशा भरपूर अशा केली पसावल्यात.
बघ ना, पानं बघ ना कसले झालेत मोठी लांबच्या लांब.
पानं झाली बघायला.
इकडे वास्ता झालाय चिकूला. त्या फांदी कापायला पाहिजेत सुरीने.
नाही फणस ना.
हा, फणस आहे ना वरती.
मग तसं लागला असता, एवढा एवढा लागला होता, एवढा एवढा बारीक कर्जाला गायन खाल्ला.
होय. एकच लागला होता चिकू.
काय बायकोच आहे ती. त्या थोडंसं वाटत नाही वाटतं ना.
हे बघ, ही फुलं येत आहेत.
अरे लागला होता बारीक कर्जा एवढा.
हा.
पण गुरांनी खाल्ली. गायन बघत नाही, मी पण बघत नाही. शेंडीवर खाली खाली.
होय काय?
शेंडीवर जवळ.
म्हणजे ह्याच्या पण ते पण जात असते काय?
नाही.
बाई आणि पुरुष. बाई असल्यावर लागतो.
बाई लागते, बापे नाही लागत.
अच्छा.
फोटो एक आता.
हम्म. असं हे आहे काहीतरी. असो. इकडा धक्का भारी गेलाय. धक्क्याची जमीन.
बघितला
इकडे इकडे पाठीमागे मीटर आहे. हे काय खातंय? तलांग आहे.
घ्यायचं 200 रुपये.
हे इकडे. हा, हे 200 रुपयाचं तलांग असेल.
200 रुपये. हा, 200 रुपये.
मग गावठी गावठी कोंबड्याला लय डिमांड आहे. कुक्कुटपालन करा.
200 रुपये.
चला, आता पुढे जाऊया आपण. इकडे आईने अशी लाकडांची मासली गेली, लाकडं ठेवलेत असं सध्या वापरण्यासाठी. आणि बघा, इकडे हरलाच्या साईडने अशी चरी गेली पाण्याची. इथं काय आहे, पाईप फुटलाय काय ग? पाणी आहे. होय काय? जमीन ओली झाली म्हणून. आणि हे झाड आहे ना, हे मोरीचं झाड आहे. हे बघा, अजून काय तयार नाही झाले मोरी. आणि हे झाड कसलं आहे माहिती? दालचिंगचं असं वाटतंय. हे जास्वंद किती मोठे होते, आता बघा पूर्ण अशी म्हातारी झाली. तिचं आता वय झालंय,
अरे कहना क्या चाहते हो?
तरी पण आहे ती कळा. अजून टाइम लागेल तो पसवण्यासाठी. सीताफलचं झाड आहे ना. इकडे तुळशी साईडला अशी शोची झाडं लावलेत.